माणसाच्या आयुष्यात समस्या असणे ही साधारण गोष्ट आहे, पण अनेकदा उपाय करूनही समस्या अडचणी दूर होत नसेल तर टेन्शन येतं. अशा वेळी अनेकांना संकटमोचन हनुमान आठवतात. शास्त्र सांगतं की दर मंगळवारी हनुमानाची पूजा केली तर सर्व संकटे दूर होतात, कारण मंगळवार हा हनुमानाला समर्पित असतो. हनुमानाची दर मंगळवारी मनोभावे पूजा करून काही खास उपाय केले तर तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात. ते उपाय कोणते, आज आपण त्याविषयी जाणून घेणार आहोत. असं म्हणतात की हनुमानाला तुळशीची पाने खूप प्रिय आहे, त्यामुळे दर मंगळवारी हनुमानाला तुळशीची पाने अर्पण करावी. असं केल्याने तुमच्या आयुष्यातील कष्ट दूर होणार. हनुमानाला सिंदूर म्हणजेच कुंकू अर्पण करावे. हनुमानाला सिंदूर अर्पण करणे शुभ मानले जाते. यामुळे तुमच्या आयुष्यातील संकटे कमी होतात. मंगळवारी हनुमानाला नारळ अर्पण करावा. असे केल्याने सर्व संकटे दूर होतात. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत मंगलदोष असेल तर त्याला लाख प्रयत्न करूनही यश मिळत नाही. अशा परिस्थितीत मंगळवारी अवलंबलेला हा उपाय खूप प्रभावी ठरतो. मंगळवारी एक नारळ घेऊन लाल रंगाच्या कपड्यात बांधून हनुमान मंदिरात अर्पण करा किंवा वाहत्या नदीत अर्पण करा. हा उपाय सात मंगळवारपर्यंत करावा. यामुळे तुमच्या पत्रिकेत मंगळ बलवान होईल. घरात सुख, शांती आणि समृद्धी मिळवायची असेल, जीवनात प्रगती करायची असेल तर मंगळवारी हनुमानजींच्या मंदिरात जाऊन त्यांची पूजा करावी आणि त्यांना गूळ, हरभरा आणि मूग अर्पण करावे. यानंतर माकडांना गूळ आणि हरभरा खाऊ घालणे देखील शुभ आहे. हे एकवीस मंगळवारपर्यंत करावे. यामुळे तुमची आर्थिक स्थितीही मजबूत होईल. मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि लक्षात ठेवा, दिव्यामध्ये फक्त लाल रंगाची वात वापरावी. लाल वात नसेल तर थोडे कुंकू लावा. यानंतर मंदिरात बसून बजरंग बाण आणि हनुमान चालीसा पठण करा. याने सुख, समृद्धी आणि संपत्तीचा योग तयार होतो. मंगळवारी मारुती आणि मंगळ ग्रहाच्या निमित्ताने विशेष पूजा केली जाते. अशी मान्यता आहे की मंगळ ग्रहाच्या पूजेमुळे जमिनीशी निगडीत कार्यांमध्ये विशेष लाभ मिळू शकतो. तसेच हनुमानाच्या कृपेमुळे सर्व प्रकारचे कष्ट आणि त्रासांपासून मुक्ती मिळते. प्रत्येक मंगळवारी मारुतीला शेंदूर आणि चमेलीचे तेल अर्पित करायला पाहिजे. या उपायाने मारुती लवकर प्रसन्न होतो. लाल मसुरीच्या डाळीचे दान एखाद्या गरजू व्यक्तीला द्या. या उपायामुळे मंगळाचे सर्व दोष दूर होण्यास मदत होते. मारुतीच्या समोर दिवा लावावा आणि हनुमान चालिसाचा पाठ करावा. एखाद्या असा तलाव किंवा सरोवर जेथे मासोळ्या आहे तेथे जाऊन मासोळ्यांना कणकेच्या गोळ्या बनवून खाऊ घालाव्या. हा उपाय तुम्ही रोज करू शकता. दर मंगळवारी भगवान हनुमान यांच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. प्रभू श्रीराम आणि सीता यांचे दर्शन घेतल्यानंतर हनुमानाचे दर्शन घेणे जास्त लाभाचे आहे असे सांगतात.
दर मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन हनुमान चालिसा, बजरंगबली कवच, रामरक्षा स्तोत्र यांचे पठण केल्यामुळे अडचणींवर मात करण्यास मदत होते असे सांगतात. दर मंगळवारी संध्याकाळी हनुमान मंदिरात जाऊन तेलाचा दिवा प्रज्वलित केला तर अडचणींवर मात करण्यास मदत होते असे सांगतात. आर्थिक लाभांसाठी दर मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन मारुतीरायांचे दर्शन घ्यावे. भगवान हनुमान यांना गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करावी. मारुतीरायाला केवड्याचे अत्तर लावावे. दर मंगळवारी रुद्राक्ष माळ हाती घेऊन ओम हम हनुमंते नम या मंत्राचे पठण करावे. यामुळे आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होते. हनुमानाच्या मूर्तीला दर मंगळवारी शेंदूर लेपन करावे. यामुळे अडचणी आणि संकटे दूर होण्यास मदत होते. दर मंगळवारी मंदिरात जाऊन हनुमानाचे दर्शन घ्यावे आणि हनुमंताला बुंदीच्या लाडवांचा नैवेद्य दाखवावा. नंतर गोरगरिबांना आणि हनुमानाच्या भक्तांना प्रसाद म्हणून बुंदीचे लाडू वाटावे. दर मंगळवारी गाईला पोळी चपाती खाऊ घालावी, पापमुक्ती होते. दर मंगळवारी हनुमानाला विड्याचे पान अर्पण करावे, प्रगती होते, अडचणी दूर होतात. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.